हे बघा, हे आहेत लाल भोपळ्याचे घारगे. रंग किती सुंदर आलाय बघा, छान फुगलेत घारगे सगळे. आज मी तुम्हाला इथे साध्या सोप्या सरळ पद्धतीने मऊ आणि खुसखुशीत घारगे कसे करायचे हे दाखवते. हे बघा किती मऊ झालाय बघा. घारगे तर खूप दिवस टिकतात हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आणि हे घारगे इतके मऊ आणि खुसखुशीत होतात की लहानांपासून अगदी वृद्धांपर्यंत सगळे हे घारगे खाऊ शकतील. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे साधी सरळ भोपळ्याच्या घारग्याची रेसिपी दाखवते. इथे मी लाल भोपळा शिजवून घेतलेला आहे. मी लाल भोपळ्याची सालं काढून फोडी केलेल्या आहेत. हा भोपळा मी कसा शिजवून घेतलाय तर लाल भोपळ्याच्या फोडी केल्या आहेत. मी ह्या भांड्यात घेतलेल्या होत्या. फोडी स्वच्छ धुवून घ्यायच्या, फोडीमध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही आणि असंच असं हे भांडं कुकरमध्ये ठेवून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. इथे भोपळा मी काल शिजवून घेतलेला होता, तो फ्रीजमध्ये होता, तो आता नॉर्मल टेम्परेचरला आलेला आहे. आता ह्याच्यापासून आपण घारगे करूया. भोपळा गार झाल्यावर किंवा नॉर्मल टेम्परेचरला आल्यावर त्याच्यामध्ये गूळ घालायचा. गरम भोपळ्यामध्ये तुम्ही गूळ घातलात तर आपले घारगे कडक होतात. भोपळा मोजून घेऊया. दोन वाटी शिजवलेल्या भोपळ्याच्या फोडी आहेत, त्या जरा अतिशय बारीक करून घेऊया. भोपळा अगदी छान शिजला गेलाय, चांगला शिजला गेला पाहिजे भोपळा. दोन वाटी भोपळ्याच्या फोडी होत्या, त्याला दीड वाटी गूळ घेते. गुळाचं हे प्रमाण योग्य आहे, पण जर तुम्हाला कमी गोड हवं असेल तर सव्वा वाटी गूळ घेतलात तरी चालेल. आता गूळ आणि भोपळा हा छान मिक्स करून घेऊया. गूळ भोपळा चांगला मिक्स केलाय. आता हे दहा मिनिटं असंच राहू दे, त्यामुळे गूळ चांगला विरघळेल. दहा मिनिटं झालेली आहेत, गूळ छान विरघळला. ह्याच्यामध्ये तुम्ही पावभाजीच्या मॅशरने जरी बारीक करून घेतलात तरी चालेल. गूळ घेताना बारीक चिरून घ्या किंवा किसून घेतलात तरी चालेल. आता थोडंसं मीठ घालायचं ह्याच्यामध्ये. जायफळाची आणि वेलचीची पूड घालते, एक लहान लहान चमचा. गूळ घातलाय त्यामुळे जायफळ घालायचंच. आता दोन चमचे साधं तेल मिक्स करायचं आहे. दोन ते तीन टीस्पून साधं तेल, कच्चं तेल मिक्स करा. दोन मोठे चमचे किंवा दोन टेबलस्पून तांदूळाचं पीठ मिक्स करायचं आहे. हे सगळं मिक्स करूया. हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. ह्याच्यात मावेल एवढं गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. आधी मी एक वाटी घालतेय. हे आता सगळं हाताने कालवून घेऊया. ही घारग्यांची अतिशय सोपी पद्धत आहे. इथे तुम्ही आधी दोन दिवस शिजवलेला भोपळा वापरलात तरी चालेल. इथे भोपळा किसून घ्यायला नकोय, काही करायला नकोय. तर भोपळा फक्त वाफवून घ्यायचा, तो गार झाला की गूळ मिक्स करायचा. गूळ भोपळा एकत्र शिजवायला वगैरे काही नकोय आपल्याला. आता अजून ह्याच्यात मी गव्हाचं पीठ मिक्स करते. अजून वाटीभर घेतलंय तेवढं घालते.
गुळामुळे लगेच हे मिक्सचर सैल होतं. हे बघा, हे आपलं कालवून झालेलं आहे. आपण नेहमी पुऱ्या करतो त्याच्याएवढं घट्ट नाही करायचं आणि पोळ्यांना जसं पीठ भिजवतो तेवढं सैल नाही करायचं. आता एक चमचा तेल घेतलं हातावर, हे सगळे छान ह्याला लावूया. पीठ कालवून झालं की लगेच आपल्याला घारगे करायचे आहेत. हे असं ठेवून देऊ नका, नाही तर पुन्हा ते सैल होतं. इथे अडीच वाट्या गव्हाचं पीठ लागलेलं आहे. गव्हाच्या पिठावर असतं, कधी कधी जास्त लागतं, कधी कमी लागतं. माझं हे लोकवन सिओर मिक्स आहे, ते मला अडीच वाट्या लागलेलं आहे. हे बघा, छान झालेला आहे आपला हा गोळा. खूप घट्ट नाही, खूप सैल नाही असं झालेलं आहे. आता घारगे करूया. पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेते. आता एक लहान गोळा घेतलेला आहे, तो चांगला आधी मळून घेते. दुसरीकडे गॅसवर तेल तापताय. आता तुम्ही अशा लहान लहान चात्या करून घारगे करू शकता किंवा एक मोठी पोळी करून वाटीने लहान लहान अशा पुऱ्या करून तसे घारगे करू शकता. मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवते. आता घारगे करूया. तुम्ही थोपून सुद्धा घारगे करू शकता किंवा लाटून सुद्धा करू शकता. लाटून सोपे जातात. हे बघा, मी तुम्हाला लाटूनच दाखवते. पीठ वगैरे काही लावायचं नाहीये. लागलाच तर तेलाचा हात लावायचा. हे बघा, अजिबात चिकटत नाहीये. घारगे खूप पातळ पण थापायचे नाहीत किंवा लाटायचे नाही किंवा जाड पण नाही करायचे. हे बघा, एवढ्या साईजचे पाहिजेत. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसंच ऑल नोटिफिकेशन्स आहे ते पण क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेच येतील. आता तळूया. तेल खूप कडकडीत पण तापवायचं नाही. हे बघा, घारगा घालतीये. मीडियम फ्लेम आहे. गूळ घातलाय त्याच्यामुळे हा लालसर होतो थोडासा, पण खमंग लागतो. मी नेहमीच चाळणीतच हे तळण काढते. किती छान फुगलाय बघा. एक मोठी पोळी करून घारगे करूया. हे जरा भराभरा होतात. एकसारखी पोळी करून घ्यायची. आता वाटीने पुऱ्या करून घेते अशा. आता त्याच्यात थोडंसं लाटणे असं फिरवून घ्यायचं साईडने. आपण वाटीने जेव्हा गोल करतो तेव्हा असं साईडला थोडंसं जाड होतं. लाटण्या फिरवा किंवा असं हाताने थोपून घेतलं तरी चालेल. अशा सगळ्या पुऱ्या मी पुन्हा करून घेते. आता हे घारगे तळूया. कसंही केलं ते घारगे छान फुगतात आणि शेवटपर्यंत अगदी मऊ राहतात. आता तुम्हाला मी एक थापून पण दाखवते. हे बघा किती छान जातोय थापला. इझी असं हे पसरलं जात आहे. तळूया आता.
थोपून केलेला घारगा सुद्धा छान फुगलेला आहे. आता असे सगळे घारगे मी करून घेते. मी मोठे पोळी लाटूनच सगळे घारगे करते. हे बघा, असे आपले हे सगळे भोपळ्याचे घारगे तयार झालेले आहेत. असे मीडियम साईजचे घारगे करायचे. घेतलेल्या मापामध्ये पस्तीस चाळीस घारगे होतात. मऊ खुसखुशीत असे हे घारगे होतात. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा.